नमस्कार, श्री Swami Samarth. सोमवार आषाढ संकष्ट चतुर्थी हा योग परत येत नाही. मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय कुटुंबासाठी, तुमच्या घरातील व्यक्तींसाठी आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यातलंच एक अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. सोमवार आषाढ संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय जर आपण केला तर शत्रू नावालाही उरणार नाही. आपल्या घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपेल असा हा प्रभावी उपाय. या अतिशय प्रभावी योगामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच याचे फायदे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतील. आषाढ महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो. या आषाढ महिन्यामध्ये पृथ्वी तलावरती जे विष्णू तत्व असतात तर ते जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि त्याच वेळेस ज्या या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस पृथ्वी तलावरची सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होत असते आणि या तत्वांचा आपल्याला फायदा मिळावा आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठी शास्त्रामध्ये आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे हे उपाय सांगितले जातात. त्यातलाच हा मसूर डाळीचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओज चे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक व्हिडिओ शेअर करा नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलावरती अगदी भरभरून कृपा होईल. सोमवारी आषाढ संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला अगदी लवकर उठायचे आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं जे कच्चं दूध, गोमूत्र टाकायचं आहे, ते टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर भगवान गणेशाची आराधना करायची. आपल्याला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. दिवा गणेशाच्या मूर्तीसमोर लावायचा आहे. पंचामृत किंवा पाण्याच्या सहाय्याने तुम्हाला जप करायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम गम गणपती या मंत्राचा जप करू शकता. मग तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण देखील करू शकता. त्यानंतर श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो व्यवस्थित स्वच्छ करून धुवून पुसून तुम्हाला एका पाटावरती लाल रंगाच्या कपड्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे. गणेशाच्या मूर्तीला तुम्हाला गंध फुलं वाहायची आहेत. अक्षदा, धूप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण जरी केला तरी चालेल. सकाळ संध्याकाळ श्री गणेशाची आरती करायची आहे. 21 दुर्वा अर्पण करायचे आहे आणि अशा प्रकारे जर आपण श्री गणेशाला प्रसन्न करून घेतले तर नक्कीच आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर होण्यासाठी लवकरच मदत मिळू शकते. तर असा मसूर डाळ जी असते ना, तर बघा लाल रंगाची असते.
आणि जी मसूर डाळ आहे तर ती कोणाला कारक आणि तर मंगळ ग्रहाचा कारक आहे. आणि आपला जर मंगळ ग्रह खूप स्ट्रॉंग असेल तर जीवनामध्ये कधीच कोणता शत्रू हा आपल्याला त्रास देत नाही किंवा कधीच कोणत्याही अडचणी आपल्याला येत नाही. त्यासाठीच आपल्याला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा उपाय आपण कशासाठी करतो तर आपल्यामध्ये घरामध्ये जर सतत भांडणं, कटकट, वादविवाद होत असेल तर हा उपाय करायचा आहे. आलेला पैसा जर टिकत नसेल, कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नसेल तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पतीची मुलाची प्रगती थांबून गेलेली असेल, घरामध्ये आपल्याला शत्रू त्रास देत आहे तर जाणवत असेल तर शत्रू हा ओळखीचा किंवा अनोळखी असला तरी त्याचा त्रास आपल्याला होत असेल. त्याचबरोबर आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्याचं यश आपल्याला मिळत नाही आहे, त्याचं फळ हे आपल्या जर मिळत नसेल तर त्याचबरोबर माता लक्ष्मी ही आपल्याकडे घरामध्ये स्थिर राहत नसेल तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, श्री गणेश आहे ते बुद्धीचे देवता मानले जातात. माणसाकडे बुद्धी आली तर रिद्धी सिद्धी आणि लक्ष्मी आपोआपच आपल्याकडे येत असतात. त्यामुळे आपल्याला श्री गणेशांना प्रसन्न करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये एकोपा नसेल, त्याचबरोबर पती पत्नी मुलांमध्ये सतत भांडणं, कटकट, वादविवाद होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये कोणतंच काम करण्याची आपल्याला इच्छा होत नसेल तर घरामध्ये सतत आपल्याला अडचणी आणि दुःख आपल्यासमोर येत असतील तर अशा या आपल्या ज्या काही अनेक समस्या असतील तर हे ज्या काही आहेत आपल्या सर्व समस्या अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी हा उपाय ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात जे काही उपाय असतात ते करू शकतो. आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला उपाय करायचा आहे. बघूया, सकाळीच तुम्हाला 11 वाजायच्या अगोदर हा उपाय आहे तो करायचा आहे. आता सकाळी जर शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही 4 नंतर हा उपाय केला तरी चालेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी मसूर डाळ असते ना तर ती घ्यायची आहे. त्याचबरोबर मसूर डाळ कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी अशी अजिबात नको. देवघरामध्ये धूप, अगरबत्ती, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीने केलेले उपाय हे नेहमी आपल्यासाठी फलदायी ठरत असतात. मसूर डाळ किती घ्यायची आपल्याला, तर आपल्या एक मूठभर मसूर डाळ घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट ती प्लॅस्टिकची सोडून कुठलीही चालेल, कोणतीही घेऊ शकता, तांब्याची, पितळाची किंवा स्टीलची घेतली तरी चालेल. ज्या प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. आता हे स्वास्तिक जे आहे तर ते कुंकवाच्या साहाय्याने तुम्हाला काढायचे आहे आणि त्यावरती आपल्याला हे जे आपण डाळ घेतलेली आहे तर ती डाळ तुम्हाला त्या स्वस्तिकवरती ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या डाळीवरती एक दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करून घेतला आहे तर तोच दिवा डाळीवर तर ठेवायचा आहे. आपल्याला थोडासा सुद्धा सोबत ठेवायचा आहे. त्याचबरोबर तिथे बसून तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्व शीर्षकाचं पठण करायचं आहे, एक वेळेस तुम्हाला गणेश स्तोत्रम पठण करायलाच आहे. या दोन सेवा करायच्या आहेत. तुमच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या अडचणी तुम्हाला तिथे बसून बोलायच्या आहे आणि नंतर तो दिवा जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत प्रज्वलित राहू द्यायचा. दिवा शांत झाला की त्यानंतर दिवा उचलून घ्यायचा आहे. दिवा जोपर्यंत प्रज्वलित असणार आहे तोपर्यंत आपल्या घरातील जे काही दोष आहेत ते सर्व डाळीमध्ये समाविष्ट होणार आहे. त्यानंतर दिवा उचलून घ्यायचा आहे. दिवा स्वच्छ करून परत तुम्ही घरामध्ये वापरू शकता. डाळ आणि जे काही गूळ घेतलेला आहे तर तो तुमच्या आजूबाजूला जिथे गाय असेल तर त्या गाईजवळ गाईला खाऊ घालायचा आहे. गाईला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा प्रसाद म्हणजे डाळ आणि गूळ तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. गाईला पाठीला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता आपल्याला घरामधील सर्व दुःख अडचणी संकटे आहे ते या उपायामुळे दूर होणार आहे. 33 कोटी देवदेवता विराजमान असतात आणि आपल्या मनातील इच्छा 33 कोटी देवी देवतांपर्यंत नक्कीच पोहोचते असेल तर असा हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल.